तुम्हाला बडबडा कासव याची गोष्ट सांगणार आहे. तर एक एक होतं तळं आणि त्या तळ्यावर मासे बरोबर कासव राहत होता. पण तो सतत बडबड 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 करत होता, म्हणून मासे तळा बघताच दूर पळून जायचे. मग कासवाला हे बघून वाईट वाटायचं. तो विचार करायचा की अरे, हे पळून का जातात आहेत? मग तो एवढा उदास झाला की तो काठावर गेला, नदीच्या काठावर. तर मग मग त्याला तिथे दोन बगळे उडून जाताना दिसले. तर मग तो विचार करतो, अरे इथे बगळे आलेले दिसतात आहेत. तर मग कासवाने ठरवलं की दुसऱ्या दिवशी सकाळी परत यायचं. तर मग परत ते दोघे बगळे पाणी पिण्यासाठी आले नदीच्या तिथे, पण कासव तिथेच बसून होता. तर मग ते बगळे आले की नाही हा कासव विचारू लागला, काय तुम्ही कुठे राहतात, कशासाठी आलात? तर मग बगळे बगळ्यांनी उत्तर दिलं की आम्ही त्या नदीच्या तिथे एका तळ्याच्या तिथे राहतो. तर मग बरं ब बगळे विचारतात की तुझे मित्र कुठे आहे? मग कासव म्हणतो, मला ना या तळ्यात जाऊन भारी कंटाळा आलाय, म्हणजे खूप कंटाळा आलाय, तर तुम्ही तुमचे तलावावर राहण्यासाठी मला घेऊन जाऊ शकतात का? तर बगळे म्हणते, हो, पण कसं शक्य आहे, आम्ही तलावाच्या पलीकडे राहतो. तर कासव म्हणतो, पण ते शक्य आहे, तुम्ही ना एक काठी आणा, ती चोचीत धरा आणि मी त्या काठीला पकडतो आणि मग तुम्ही घेऊन जा. तर बगळ्यांची तर लांब चोच असते, त्या चोचीत काठीला. तर मग ते बगळे म्हणतात, ठीक आहे, पण कासव एक गोष्ट लक्षात ठेव की जर का तू तोंड उघडलंस तर तुला कोणीही वाचवू शकणार नाही. कासव म्हणतो, ठीक आहे, मी एकदम गप्प बसीन. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी बगळे काठी घेऊन आले, आपल्या चोचमध्ये पकडली ती काठी आणि ब आणि कासवानी ती काठी पकडली.
आणि निघाले. खाली पोरं बघत होती कासवाने बगळ्यांना. तर कासव कासवाला आनंद झाला. तो thank you बोलण्यासाठी तोंड उघडलं तर नाही. मग तो खाली जाऊन धमाकन पडला. मग कासवच्या लक्षात आलं की आपण क्या चूक केली आहे. मग त्यांनी बडबड करणं सोडून दिलं. म्हणजे कासव सुधारला. आणि मग त्यांनी त्या दिवसापासून कधीही बडबड केली नाही. तर या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की की आपण जास्त बडबड केली तर कासवासारखे हाल होतात. अशी होती बडबडा कासव याची गोष्ट.